नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी महत्त्वपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करणार आहे. तर चला आपण आपला जास्त वेळ न घेता आपण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, आजची बातमी आहे, आजची मोठी बातमी, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी राज्य शासनाचे मोठे निर्णय, चार जी आर शासन निर्णय निर्गमित दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. या संदर्भामध्ये टायटल आहेत, हेडिंग आहे, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी जी आर दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात निर्गमित करण्यात आलेले चार महत्त्वपूर्ण शासन निर्णय. चला तर बघूया चारही शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज संदर्भात चार शासन निर्णय शासनाकडून कर्मचाऱ्यांसाठी चार शासन निर्णय निर्गमित. कोण कोणत्या विभागाने शासन निर्णय निर्गमित केले आहेत, निर्गमित केलेल्या शासन निर्णयात कोणत्या बाबीचा समावेश करण्यात आला आहे, उपरोक्त प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ सुरुवातीपासून अगदी शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा. चला तर करूया व्हिडिओच्या माध्यमातून आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची आणि दिलासादायक असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करा. तर चला करूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. स्टेट एम्प्लॉईज शासन निर्णय. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी चार महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आले आहे. त्यातील शासन निर्णय क्रमांक एक, प्रादेशिक विभागीय चौकशी सुधारित आकृतीबंध तयार करण्याच्या संदर्भातली बातमी. प्रादेशिक विभाग चौकशी अधिकारी कार्यालयाच्या सुधारित आकृती बंधास मान्यता देण्याबाबत सहा कक्ष अधिकारी पदाच्या नियुक्तीस मंजुरी देण्यात आली आहे. शासन निर्णय क्रमांक दोन, प्रोत्साहन भत्ता. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन आणि प्रोत्साहन भत्ता अदा करण्याबाबत अर्थसंकल्पित करण्यात आलेला निधी योग्य वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. तीन, सेवाविषयक नियम. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग अधीनस्थ असणाऱ्या क्रीडा व युवक संचालनालयाच्या आस्थापनेवरील लघुलेखन उच्च श्रेणी लघु लेखक निम्न श्रेणी, लघुटंक लेखक, कनिष्ठ लिपिक, वाहन चालक या पदांना सामान्य प्रशासन विभागाने अधिसूचित केलेल्या सेवा व प्रवेश नियम लागू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. नियम क्रमांक चार, सार्वजनिक बांधकाम विभागामधील अभियंता आणि कर्मचाऱ्यांना अतिप्रदान न होण्याबाबत घ्यावयाची खबरदारी घेण्याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाकडून शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. याबाबत चारही शासन निर्णय डाउनलोड करण्यासाठी Click Here. शासन निर्णयाची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येत आहे, तेथून आपण याची लिंक पीडीएफ घेऊ शकता किंवा वाचू शकता. आणि ही निळ्या अक्षराने दिसणारी लिंक आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. करिता Active Education यूट्यूब चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.